नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
अतिदारू सेवन केल्याने घरी जाता येत नसलेल्या उचगाव इथल्या 50 वर्षीय फिर्यादी गोरखनाथ हनुमंत सुतार यांना त्यांच्याच बुलेट मोटरसायकलवर बसून त्यांच्याच शेतात सोडून गेलेल्या उचगाव इथल्या रोहित दिलीप शेटके आणि सत्यजित अनिल अनुसे यांनी 25 ग्रॅम वजनाची सोन्याची चेन किंमत 1,75,000 रुपये किमतीचे चोरून नेल्याची तक्रार गोरखनाथ सुतार यांनी गांधीनगर पोलीस ठाण्यात दिली आहे. ही घटना 31 मार्च रोजी घडली होती, पण संशयित आरोपी हे पोलिसांचे नातेवाईक असल्याने पोलिसांनी फिर्याद दाखल करून घेण्यास 8 दिवसाचा विलंब लावला. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील उचगाव इथले गोरखनाथ हनुमंत सुतार हे 31 मार्च रोजी सकाळी 10च्या दरम्यान उचगाव इथल्या सुतारमळ्यातील अमोल परमिट रूममध्ये दारू सेवनासाठी गेले होते. त्याने अतिमद्य सेवन केल्याने त्यांना घरी जाता येत नव्हते. त्यावेळी गावातीलच रोहित दिलीप शेटके आणि सत्यजित अनिल अनुसे यांनी सुतार यांना घरी सोडतो असे सांगून सुतार यांच्या बुलेट क्रमांक MH 09 GX 3173 वर बसवले. यावेळी सुतार यांनी त्यांना घरी नको, मळ्यातील शेतामध्ये सोडा असे सांगितले. मळ्यात गेल्यानंतर सत्यजित आपल्या मोबाईलवरून फिर्यादीचा भाऊ मच्छिंद्र सुतार यास फोन करून आम्ही तुमच्या मळ्यात असून गोरखनाथ यांच्या गळ्यात चेन आहे, तुम्ही लवकर मळ्यात या असे सांगितले. त्यानंतर फिर्यादीचा भाऊ मच्छिंद्र आणि मुलगा दीप हे तात्काळ मळ्यात आले. आल्यानंतर चेन आहे का बघितले असता गोरखनाथ यांच्या गळ्यात चेन नव्हती. याबाबत अनुषा आणि शेटके यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी चेन नसल्याचे सांगत कुठेतरी पडली असल्याचे सांगितले. वारंवार मागणी करूनही चेन न मिळाल्याने अनुषा आणि शेटके यांनी चेन चोरल्याची खात्री झाल्यानंतर फिर्यादी आणि त्याचे नातेवाईकांनी गांधीनगर पोलीस ठाण्यात धाव घेतली. संशयित आरोपी हे पोलीस कर्मचाऱ्यांचे नातेवाईक असल्याने फिर्याद नोंद करून घेण्यास गांधीनगर पोलिसांनी टाळाटाळ केली आहे. फिर्यादी आणि त्यांच्या नातेवाईकांनी तगादा लावल्यानंतर सोमवार दिनांक 7 एप्रिल रोजी रोहित दिलीप शेटके आणि सत्यजित अनिल अनुसे यांनी गोरखनाथ हे दारूच्या नशेत असताना त्यांच्या गळ्यातील सोन्याची 25 ग्रॅम वजनाचे सुमारे 1,75,000 रुपये किमतीची चेन चोरून नेण्याची तक्रार दाखल करून घेण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी पुढील कारवाई अजूनपर्यंत कोणतीही केलेली नाही.